कुणी किती केला कल्ला तरी सुनेत्रा पवारच जिंकणार आहेत बारामतीचा किल्ला. अजित दादानी गाठला आहे विकासाचा पल्ला. अजित दादानी बारामतीच्या पुण्याच्या विकासाचा गाठला आहे पल्ला. म्हणूनच मी पवार साहेबांना देतो मोदीसोबत येण्याचा सल्ला. तर आजची जी निवडणूक आहे, महाराष्ट्रामध्ये महायुती अत्यंत मजबूत झालेली आहे. माननीय नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली आम्ही अत्यंत चांगल्या पद्धतीचं काम करतो आहोत. देशाचा विकास, गावागावाचा विकास, प्रत्येक व्यक्तीचा विकास, ती व्यक्ती कुठल्याही जातीची असो, कुठल्याही धर्माची असो, ही विकासाची गाडी भरधावपणे पुढे चाललेली असताना मोदींच्या गाडीला अडवण्यासाठी हे इंडी आघाडीवाले सगळे एकत्र आलेले आहेत. आणि मला असं वाटतं की इंडी आघाडी विकासाला रोखण्यासाठी नरेंद्र मोदीजींना थांबवण्याचा प्रयत्न करताय, पण मोदीजींना थांबवणं एरे एऱ्या गबाळ्याचं काम नाही. मोदींच्या सोबत महाशक्ती आहे. महाराष्ट्रामध्ये आता देवेंद्र फडणवीस साहेब अत्यंत ऍक्टिव्ह असणारे नेते आहेत. एकनाथ शिंदे साहेब आमच्यासोबत आलेले आहेत, अजितदादा पवार आमच्यासोबत आलेले आहेत, अशोक चव्हाण साहेब आमच्यासोबत आलेले आहेत, प्रफुल्ल पटेल साहेब त्यांच्यासोबत आमच्यासोबत आलेले आहेत. पूर्वी हे सगळे त्यांच्यासोबत होते, आता ते सगळे आमच्यासोबत आलेले आहेत. आणि महाराष्ट्रामध्ये महायुतीची ताकद वाढलेली आहे. महाराष्ट्रामध्ये महायुती जी आहे ती महायुती मजबूत आहे. महाराष्ट्रामध्ये आपली ताकद अत्यंत मजबूत आहे. आणि या ठिकाणी बोललं जात आहे की सुनेत्रा पवार यांच्याकडे फारच आहेत चांगले गुण, सुनेत्रा पवार यांच्याकडे आहेत फारच चांगले गुण, तरी तुम्ही म्हणताय ती बाहेरची आहे सून. सुनेत्रा पवार निवडून येण्याचा महिना आहे जून. सुनेत्रा पवार यांचा निवडून येण्याचा महिना आहे जून. आणि अजितदादा फेडतील बारामतीकरांची ऋण.
आणि या सुप्रियाताईंच्या बद्दल आम्हाला आदर आहे, त्यांनी चांगली भाषणं लोकसभेमध्ये केलेली आहे. आता सुनेत्रा पवार यांना चांगली भाषणं करू द्या, त्यांना संसदेमध्ये जाऊ द्या. एक जर अजितदादांनी सर्वात अगोदर निर्णय घेतला की सुनेत्राजींना उभं करायचं, त्यावेळेला पवार साहेबांनी सुप्रियाला उभं नाही करायला पाहिजे होतं. आणि ही सून बाहेरची कशी काय होऊ शकते? सुप्रिया सुळे बाहेरचे आहेत, त्यांचं लग्न झाल्यानंतर ते सुळे कुटुंबामध्ये गेलेले आहेत आणि सुनेत्रा पवार या पवार कुटुंबामध्ये आलेले आहेत, त्यामुळे त्यांना बाहेरचं म्हणणं योग्य नाही. त्यामुळं त्या आपल्या सून आहेत. ज्यावेळेला सोनिया गांधीजी या बाहेरच्या होत्या त्यावेळेला पवार साहेबांनी त्या बाहेरच्या आहेत म्हणून त्यांच्यावर आरोप केलेले होते. ज्या पवार साहेबांना काँग्रेस पक्षाने काढून टाकलं, एवढा मोठा नेता असताना महाराष्ट्रामध्ये अठ्ठ्याण्णव मध्ये जवळजवळ सदतीस अडतीस जागा निवडून आणणारा तो नेता होता, त्या नेत्याला पक्षातून काढून टाकलं. ज्या काँग्रेस पक्षाने त्यांच्यावर अन्याय केला त्या काँग्रेस पक्षासोबत जाण्याची आवश्यकता नव्हती. विकासासाठी पवार साहेबांनी मोदींच्या सोबत येणं अत्यंत आवश्यक होतं, परंतु पवार साहेबांनी निर्णय घेतला नाही. पवार साहेब जर इकडे आले असते तर अजितदादा आलेच असते, सगळ्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडली नसती. पवार साहेबांसारख्या अनुभवी नेत्यांनी निर्णय घेणं अत्यंत आवश्यक होतं, पण तो घेतला नाही. मी तिकडे होतो, मी आता यांच्यासोबत आहे. आणि एनडीए मध्ये अटल बिहारी वाजपेयी असताना जॉर्ज फर्नांडिस असतील, नितीश कुमार असतील, शरद यादव असतील, ममता बॅनर्जी असतील, असे अनेक नेते जे होते, डीएमके असेल, असे अनेक नेते हे एनडीए मध्ये होते. त्यामुळे कॉमन मिनिमम प्रोग्रामवरती एकत्र येण्याची आवश्यकता असतानाही पवार साहेबांनी निर्णय घेतला नाही आणि त्यामुळं महाराष्ट्राच्या विकासासाठी, बारामतीच्या विकासासाठी अजितदादांना हा निर्णय घ्यावा लागला. आणि राष्ट्रवादी काँग्रेस ही अजितदादांची राष्ट्रवादी काँग्रेस झाली. घड्याळ त्यांचं गेलं, घड्याळ त्यांचं गेलं. गावागावातली म्हणत आहे म्हातारी, गावागावातली म्हणत आहे म्हातारी, पवार साहेब का घड्याळ सोडून वाजवताय तुतारी? घड्याळ तुमच्यासोबत असायला पाहिजे होतं. एवढे वर्ष घड्याळ आपण वापरलं, प्रत्येकाच्या हातामध्ये घड्याळ असतं, पण ते घड्याळ अजितदादांकडे आता आलेलं आहे.
कारण त्यांच्याबरोबर बेचाळीस आमदार निवडून त्यांच्यासोबत बेचाळीस आमदार आलेले आहेत. एकनाथ शिंदे यांच्यासोबत चाळीस आमदार आलेले आहेत. इकडे उद्धव ठाकरे हे त्यांच्यामध्ये जळफळाट झालेला आहे. रोज अशा पद्धतीचे आरोप करताय, रोज नरेंद्र मोदींना शिव्या देण्याचं काम करताय. जेवढ्या जास्त शिव्या द्याल तेवढी आमची मतं वाढणार आहे. किती तुम्ही शिव्या द्या, पण आम्ही करणार आहोत चार सौ पार, आम्ही करणार आहोत चार सौ पार आणि होणार आहे इंडी आघाडीची हार. त्यामुळं आम्हाला चारशे जागा जिंकायची अजिबात अडचण नाही. मागच्या वेळेला एनडीएच्या तीनशे एकावन्न जागा होत्या, बीजेपीच्या तीनशे तीन जागा होत्या. या वेळेला बीजेपीच्या तीनशे सत्तर जागा येणार अशी ग्वाही नरेंद्र मोदी यांनी दिलेली आहे आणि एनडीएच्या चारशे पेक्षा जास्त जागा निवडून येणार. आणि सगळे एक्झिट पोल आहेत, सगळे रिझल्ट आहेत. आमचे संजय राऊत म्हणतायत की आमच्या तीनशे थांबा थांबा संजय राऊत म्हणतायत की आमच्या महाविकास आघाडी, आमच्या इंडिया आघाडीच्या जागा येणार आहेत तीनशे पाच. संजय राऊत म्हणतायत की आमच्या तीनशे पाच जागा निवडून येणार आहेत. कुठून तीनशे पाच जागा निवडून येणार आहेत? सगळे एक्झिट पोलचे रिपोर्ट बघा आणि एक्झिट पोलच्या रिझल्टपेक्षाही आमच्या जास्त जागा येणार आहेत. महाराष्ट्रामध्ये पंचेचाळीस प्लस जागा निवडून येण्याचा आमचा मानस आहे. माझा रिपब्लिकन पक्ष जो आहे, माझा निळा झेंडा जो आहे, हा निळा झेंडा हा या महायुतीसोबत आहे. म्हणजे निळा झेंडा आहे आमच्या हाती, निळा झेंडा आहे आमच्या हाती, म्हणून मजबूत झालेली आहे महायुती. महायुतीला मजबूत करण्यासाठी, बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न साकार करण्यासाठी, कोण म्हणतो या देशाची घटना बदलणार आहे? कोण म्हणतो या देशाची घटना बदलणार आहे? लोकशाही धोक्यात आलेली आहे. लोकशाही धोक्यात आलेली नाही, तुमची काँग्रेस आणि इंडिया आघाडी धोक्यात आलेली आहे. काँग्रेस आणि इंडिया आघाडी धोक्यात आलेली आहे. तुम्ही म्हणताय लोकशाही धोक्यात आलेली आहे. आणि बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान कोणीच बदलू शकत नाही. माननीय नरेंद्र मोदीजी यांनी सातत्यानं सांगितलेलं आहे. बाबासाहेबांची अनेक स्मारकाची कामं पूर्ण केलेली आहेत. लंडनमध्ये देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना तिथे एक्केचाळीस कोटी रुपये खर्च करून बाबासाहेब आंबेडकरांचं राहतं घर त्या ठिकाणी म्युझियम केलेलं आहे, त्याचं स्मारक केलेलं आहे, राष्ट्रीय स्मारक. अनेक स्मारकाची कामं पूर्ण झालेली आहेत. मुंबईमध्ये इंदू मिलचं काम चाललेलं आहे.
जवळ अकराशे बाराशे कोटी रुपये खर्च करून देशातलं अत्यंत मोठं आणि अत्यंत चांगलं स्मारक त्या ठिकाणी होणार आहे आणि त्या ठिकाणी माननीय नरेंद्र मोदींच्या हस्ते त्याचं लोकार्पण नक्की एक दीड वर्षामध्ये होणार आहे. तेवढं अनेक कामं त्यांनी पूर्ण केलेली असताना हे मुद्दाम दलित समाजामध्ये संभ्रम निर्माण करण्यासाठी संविधान बदलणार आहेत, संविधान बदलणार आहेत, अशा पद्धतीचे अफवा पसरवणं योग्य नाही. त्यामुळे मी दलित समाजाला माझं आव्हान आहे, यावेळेला सुनेत्रा पवार ही आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावणार आहेत. त्यांना आपल्याला निवडून आणण्यासाठी जे आपले आंबेडकरी मतदार आहेत, दलित मतदार आहेत, बौद्ध मतदार आहेत, त्यांनी कुणाच्याही भूलथापांना बळी न पडता त्यांनी सुनेत्रा पवार यांच्या पाठीशी उभं राहायचं आहे, दंड थोपटून आपण उभं राहायचं आहे आणि सुनेत्रा पवार या प्रचंड मताने निवडून येतील असा विश्वास व्यक्त करण्यासाठी आज मी या ठिकाणी आलेलो आहे. त्यामुळं मी जास्त वेळ न घेता आपण या ठिकाणी मोठ्या संख्येनं आलात त्याबद्दल आपल्या सगळ्यांचा हार्दिक हार्दिक आभार व्यक्त करतो. आणि मी एवढंच सांगतो की महाराष्ट्रामध्ये आहे महायुतीचं बळ, महाराष्ट्रात आहे महायुतीचं बळ, अजितदादांची काढू नका विनाकारण कुणी कळ, एवढं आपलं बळ आहे. त्यामुळे अजितदादा जे आहेत ते अजितदादांचं जे काढू नका कुणी कळ आणि सुनेत्रा पवार यांनाच बारामतीचं मिळणार आहे विजयाचं फळ. त्यामुळे तुम्ही निवडून येणार आहात, किती कुणी काय म्हणत, परंतु तुम्ही या ठिकाणी निवडून येणार आहात असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.